हत्या केलेली आहे या लोकांना, त्याशिवाय यांना न्याय भेटणार नाही आम्हाला, यांना कठोरातली कठोर कारवाई केल्याशिवाय.
नक्की काय खटकतंय तुम्हाला, तुमचा काय आक्षेप आहे? कारण सरकारकडनं सांगण्यात येत आहे की आम्ही प्रोसिजर प्रमाणे चाललेलो आहे, पोलीस प्रशासन आहे, काल CCTV footage पण हे झालेलं आहे, काय तुम्हाला अपेक्षित आहे?
जे काम चालू आहे ते सर्वजण इमानदारीनं करतात का नाही याकडं सरकारने लक्ष द्यायची गरज आहे.
हा. ए, मागे गेली.
इमानदार लोक खूप आहेत, पण बेईमान सुद्धा काही लोक त्याच्यामध्ये आहेत, हे आम्ही सुचवलेलं पण आहे. कारण त्याचाच एक भाग म्हणून काल CCTV camera बघितला तुम्ही, त्याच्यातले जे फुटेज बघितले त्याच्यामध्ये सगळे आरोपी इथे, यांच्यावर गुन्हे आहेत, काही त्याच्यातले फरार आरोपी आहेत कागदोपत्री, तरी देखील पोलीस प्रशासनासोबत ते एखाद्या पक्षाच्या कार्यालयात बसतात. आणि मग तुम्हीच विचार करा की समाजाने याच्यातून काय बोध घेतला पाहिजे, समाजाला किती चुकीच्या दिशेनं हा मेसेज जातोय, किती चुकीच्या पद्धतीने हे सगळं घडतंय, हे त्यांनी गांभीर्यानं घेतलं पाहिजे अशी आमची विनंती आहे.
आज तुम्ही पंढरपुरामध्ये आहात, तुमचे बंधू वारकरी होते आणि पंढरपूरमध्ये हा जन आक्रोश मोर्चा झालाय, काय भावना वाटते की एका वारकरी कुटुंबाची काय भावना?
प्रचंड उन्हाची तीव्रता होती आज, तरी देखील खूप मोठ्या प्रमाणात लोक येऊन ज्या निषेध मोर्चात सहभागी झाले आणि जे माझे भाऊ होते ज्यांनी 24 वर्षापासून मला आठवतंय ते सांगतो की एकही वारी चुकवली नाही विठुरायाची, ते जसं जमल तसं इथपर्यंत माऊलीपर्यंत पोहोचायचे, विठ्ठलापर्यंत पोहोचायचे.
हा,
तर इथून मी मगाशी सुद्धा तीच मागणी केलेली आहे की एका वारकऱ्यांना देवाने न्याय द्यावा आणि त्या न्यायव्यवस्थेमधले जे सगळे लोक आहेत त्यांनी निपक्षपातीपणे अतिशय वेगाने आणि चांगल्या पद्धतीने तपास करून देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा अशी माझी मागणी.
सरकारने ज्या अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी सोपवलेली आहे ते अतिशय नामवंत अधिकारी आहेत आणि लवकरच सर्वांना हे यापूर्वीच्या ज्या घटना महाराष्ट्रात घडल्या त्यात अशाच प्रकारचे अधिकारी होते आणि त्यांनी संबंधितांना फासापर्यंत किंवा शिक्षेपर्यंत पोहोचवलेलं आहे. देशमुख कुटुंबांनी थोडंसं सहकार्य करा अशा प्रकारचं एक आवाहन सरकारच्या वतीने तुम्हाला करण्यात येतं.
थोडक्यात
आम्ही सहकार्यच करतोय, आम्ही विश्वास ठेवलाय. आम्ही सगळं आमचं जे तुम्ही सोशल मीडिया मार्फत जे गोष्टी तुम्ही सगळ्या बघितलेल्या आहेत, आम्ही प्रत्येक यंत्रणेवर, मुख्यमंत्री साहेबांवर, प्रत्येक लोकप्रतिनिधीवर आम्ही विश्वास ठेवलेला आहे. का आता आम्हाला त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय असेल तर तुम्ही सांगा. विश्वास ठेवणं आम्हाला आमच्या म्हणजे आमच्यावर तेवढंच काम आहे की आता आम्ही विश्वासच ठेवला पाहिजे ना.
व्हिडिओ कॉल कोणाचे आले होते आतापर्यंत जे काही नावं करतायत?
पंकजाताईंनी व्हिडिओ कॉल केलेला होता आणि आमच्या वहिनींनी म्हणजे वैभवीच्या आईनं असं आवाहन केलं त्यांना की न्याय द्या आणि या आमच्याकडं, न्यायाच्या भूमिकेत तुम्ही या, आम्हाला न्याय द्या, न्याय मिळाल्यानंतर तुम्ही आमची भेट घ्या.
हा. धनंजय मुंडेंचा काही संपर्क?
काय कसलाही संबंध नाही त्यांचा, त्यांनी कुठलाही कॉल केलेला नाही, कुटुंबाला भेटले नाहीत किंवा एखादं कुठलं पाऊल त्यांनी उचललेलं नाही जेणेकरून देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे.
मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी काय संपर्क केलाय, काही निरोप दिलाय?
आम्ही स्वतः जाऊन त्यांना भेटलेलो आहोत. ज्या काही गोष्टी आमच्याकडे होत्या, ज्या या तपासात प्रामुख्यानं घेणं गरजेचं होतं आणि त्यांनी आम्हाला वेळ देऊन आम्ही त्यांना सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत.
हा.
त्या दिशेनं त्यांचा तपास चालू आहे आणि त्याच्यातून आम्हाला एकच अपेक्षा आहे की लवकरात लवकर आरोपींना फाशी झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
देवेंद्र फडणवीस अपेक्षा पूर्ण करतील?
आमची त्यांना मागणी आहे, त्यांचा आम्हाला शब्द आहे, त्या शब्दावर आम्ही आहोत की त्यांनी शब्द दिलेला आहे की गँगमधला शेवटचा आरोपी जेरबंद होऊन त्याला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
2 मिनिट, इकडे इकडे. दीदी, तुम्ही मगाशी म्हणला की त्यांना फाशी द्या, पण त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा त्याचा त्रास होईल, एवढे संवेदनशील आहात तुम्ही, काय वाटतंय नक्की?
त्रास म्हणजे जे दुःख असतं ते आज आमच्या कुटुंबावर आहे, म्हणून माहिती आहे की हे दुःख आहे ते खूप वाईट आहे. एक वाटतं की माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे, कारण की त्यांनी गुन्हेगारी केली आहे. पण नंतर एक विचार येतो की त्यांच्या घरच्यांचं काय होईल. पण आज या विठ्ठलाच्या दरबारातून माझे वडील कधी न वारी चुकवणारे होते, त्यांनी सतत या वाऱ्या केल्यात विठ्ठलाच्या. आणि एक जशी वारकरीची देवाकडे वारी जाते, लोक जातात, तसेच ही न्यायाची वारी घेऊन आम्ही आज या पंढरपुरात आलोय. आणि या विठ्ठोबाला एवढंच सांगते की जे कोणी आरोपी असतील त्यांना फासावर चढव आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून दे.
मुख्यमंत्र्यांनी जी पावलं उचललेली आहेत तपासासाठी त्याबाबत ताई तू स्वतः समाधानी आहे का किंवा अजून काही तुम्ही मागणी आहे का त्यांच्या?
समाधानी म्हणजे आम्हाला समाधान जेव्हा भेटणार आहे. आता माझे वडील तर वापस नाहीत येणार, पण आम्हाला एक वाटतं की त्यांची ज्यांनी हत्या केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि माझ्या वडिलांना हा लवकरात लवकर न्याय मिळावा.
विठ्ठलाच्या काठीला आवाज नसतो असं म्हणतात, तुम्हाला पांडुरंग न्याय देईल हे आज पंढरपुरात आल्यावर वाटतंय?
वाटतंय, कारण की सगळं करणारा तो तोच आहे. म्हणून आज आम्ही त्यांना सुद्धा विठ्ठलाला सुद्धा सांगतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून दे.
धन्यवाद.